Welcome to my new blog. मित्रांनो, मी पालखीजवळ आलेलो आहे. आता बघू शकता तुम्ही पालखी खूप अशी चांगल्या प्रकारे शकता, ते बघू शकता.
आपली टीम ना हरिओला.
बघू शकतात किती छान अशी प्रकारे पालखी जवळ गेलेले आहे.
चालो नाही देखो तो.
चला मित्रांनो, जा.
अरे वो दोई पर खादे कोण रे क्या?
कसं कधले घेऊ? बघा आता आमची गाडी आलेली आहे. इथं आम्ही आहे का त्यांना केळं घेऊन आता जाणार आहे. हे बघा, आमची टीम मेंबर चालले पालखी घेऊन. हे बघा, वातावरण किती छान अशा प्रकारे आहे आणि पुढून बघा ते सगळे येतात.
केळा खालो रे.
हो काय?
लाईक.
पण पुढे. Welcome to my new blog. मित्रांनो, तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर सगळं मित्रपरिवारांचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही शिर्डी साईबाबाला जाताना आम्हाला एक दिंडी भेटली. चला त्याची माहिती घेऊया. त्यांना किती दिवस झाले, काय झालं ते आपण त्याची माहिती घेऊया. चला मित्रांनो.
बाय मित्रांनो, आम्ही हलसवाडीचे. बाय मित्रांनो, आम्हाला पहिला दिवस आहे.
बोल.
पहिला दिवस आहे. हलसवाडी ते शिर्डी पायदिंडी यात्रा निघाली. सातवा वर्ष आहे मित्रांनो. आणि आता आम्हाला थोडे पाय दुखायला लागले, इथं बसून गेलो मित्रांनो एवढा वेळ.
मित्रांनो, त्यांची माहिती द्यायची अशी आहे की कारण त्यांना एका एक दिवस झालेला आहे इथं पदयात्रा करताना आणि अजून आहे का त्यांचं खूप असं त्यांची परिस्थिती एकदम नाजूक झालेली आहे मित्रांनो. चालता चालताना त्यांनी आहे का चप्पल वगैरे काय पेरलेलं नाही, त्याच्यामुळे आहे का त्यांना खूप त्रास होतोय. पण अजून हे दिंडी त्यांना जाताना खूपच खूपच 4-5 दिवस लागणार आहे. शिर्डी साईबाबा या इथं जाणार आहे मित्रांनो. बघू शकतात मित्रांनो, किती त्यांचे पब्लिक वगैरे इथं बसलेली आहे. मागा एका डीजे आहे, अजून डीजे लावलेले बँड वगैरे. आणि हे बघा, या इथे बसलेलं बघा खूप.
बाबा के श्री साई
बाबा के
साई बाबा के जय सेवालाल.
जय. जय सेवालाल. मित्रांनो, खूप आज बंजारा समाजाची दिंडी आहे मित्रांनो. चला मित्रांनो, पुढे आपण जाऊया आता, शिर्डी साईबाबाचे दर्शन घेऊया. बाय.
एक दे. अरे.